नमस्कार, Asha's Yummy Recipesमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण भाजक्या पोह्यांचा चिवडा, पातळ पोह्यांचा चिवडा, मुरमुऱ्यांची भडंग हे तर पाह पाहतच असतो, पण आज आपण आपले जे कांदे पोहे असतात त्याच पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा तेही अगदीच झटपट आणि कमी तेलामध्ये ते पाहूयात. चला तर मग पाहूया. सर्वप्रथम मी कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये साधारणतः एक अर्धा किलो होईल इतका मी जाड पोहा घेतलेला आहे. जाड पोहा म्हणजे आपण जे कांदे पोह्यासाठी वापरतो तोच पोहा मी याच्यासाठी वापरलेला आहे आणि यासाठी साहित्यही अगदी कमी लागतं आणि हे सर्व साहित्य आपल्या घरामध्ये अगदी इझिली अवेलेबल असतंच. आणि आता मुलांच्या शाळाही सुरू झालेल्या आहेत, मग स्नॅक्समध्ये काय द्यावं हा प्रश्न तर गृहिणींना पडतच असेल. तर हा पण ही रेसिपी पण तुम्ही नक्की ट्राय करू शकता आणि मुलांच्या टिफिनला देऊ शकता. मग आता हा पोहा आहे तो आपण एक साधारणतः पाच ते दहा मिनिटं मीडियम फ्लेमवरती छान भाजून घ्यायचा आहे. म्हणजे याच्यामधलं जे मॉइश्चर असतं ते कमी होतं आणि पोहे छान कुरकुरीत राहतात. हा पोह्यांचा चिवडा एक ते दोन आठवडे सहज टिकतो. जर तुम्ही व्यवस्थित भाजून नाही घेतला तर तो चुरमुसतो, त्यामुळे थोडं जास्त वेळ मीडियम फ्लेमवरती याच्यातलं पूर्ण मॉइश्चर संपेपर्यंत हा पोहा छान भाजून घ्यायचा आहे, म्हणजे जास्त वेळ टिकायला मदत होईल. आणि हा पोहा भाजत असताना गॅसची फ्लेम लो टू मीडियमच असू द्या, म्हणजे पोहा करपणार नाही आणि व्यवस्थित त्याच्यामधलं मॉइश्चर कमी होईल. तुम्ही पाहू शकता आपले पोहे थोडेसे कलर थोडं चेंज झालेला आहे आणि खमंग भाजलेलेही आहेत. मी आता या स्टेजला गॅस बंद करून घेणार आहे आणि एक मिनिटभर याच कढईमध्ये हे पोहे असेच एक मिनिटभर परतून घ्यायचे, म्हणजे कढई गरम असतेच. ते पोहे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि फोडणीची तयारी आपण करून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये तीन ते चार चमचे मी तेल घेतलेला आहे, त्याच्याचमध्ये एक चमचा जिरा टाकलेला आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि अर्धी वाटी होईल इतके शेंगदाणे. याच्यामध्ये आपण आता हे भाजून घ्यायचं आहे आणि मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. अगदी सोपी रेसिपी आहे आणि खायलाही खूप खमंग लागते. आणि याच्याचमध्ये मी दहा ते पंधरा कढीपत्त्याची पाने टाकून घेतलेले आहेत. कढीपत्त्याचा फ्लेवर या चिवड्याला खूप छान येतो. आता हे शेंगदाणे आपण छान तळून घ्यायचे आहेत तेलामध्ये आणि हे कमी तेलामध्ये तयार होणारा चिवडा आहे, खूप तेलकट ऑइली वगैरे काही होत नाही.
त्यामुळे रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी करून पाहिली तर कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या साईडला जे बेल आयकॉन असतं त्याच्यावरतीही क्लिक करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक केल्यामुळे जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळतं, मग तुम्ही अगदी इझिली माझा व्हिडिओ पाहू शकाल. त्यामुळे बेल आयकॉनवरती क्लिक करायलाही विसरू नका. आता आपण छान हे शेंगदाणे परतून घ्यायचे आहेत, मीडियम फ्लेमवरतीच परतून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित परतले जातील. आता याच्याचमध्ये मी अर्धी वाटी होईल इतके खोबरं चिरून घेतलेलं होतं, बारीक तुकडे करून घेतलेले होते, तेही याच्यामध्ये मी ॲड करून तेही तळून घेतलेलं आहेत. आणि ते तळल्यानंतर त्याच्यामध्ये एक अर्धा ते पाऊण चमचा हळद मी टाकून घेतलेली आहे. याच्यामध्ये जो आपण भाजून घेतलेला पोहा होता तेही ॲड करून छान आपण एक मिनिट दोन मिनिट परतून घ्यायचा आहे. अगदी खमंग आणि कुरकुरीत हा चिवडा होतो, नक्की ट्राय करून पहा. आणि तुम्हाला जर गोड तिखट चिवडा आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये सा पिठी साखर असते ते थोडीशी टाकून घेतली तरी काहीच हरकत नाही. खूप टेस्टी लागतो चिवडा हा. सांगायला नका. आणि तीन वर थोडंसं मी चवी मीठ टाकून घेणार आहे आणि पुन्हा परतून घेणार आहे. लो फ्लेमवरती हा चिवडा एक मिनिटभरच परतून घ्यायचा आहे आणि फ्लेम बंद करून द्यायचे आहे. झाला की नाही अगदी.